नमस्कार, मी प्रीती, जयनगरी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. नूर ए मदिना ट्रस्ट व महात्मा बसवेश्वर सामाजिक संस्थेच्या वतीने 78वा स्वातंत्र्य दिन माजी महापौर कांचना यन्नम, मल्लीनाथ याळगी, इम्तियाज यादगीर यांच्या हस्ते झेंडावंदन करण्यात आले. याप्रसंगी सैपन शेख, रुकुम पटेल, डॉक्टर बोरगावकर, रसूल चौधरी, सलीम शेख, मोहम्मद शेख, वकील गिलकी, महादेव वनमाने, धानप्पा याळगी, विठ्ठल कोळी, भीमाशंकर मुकसाने व महिला व समाधान नगरमधील प्रतिष्ठित नागरिक उपस्थित होते. समाधान प्राथमिक मराठी विद्यालयाच्या 350 विद्यार्थी व विद्यार्थिनींना माजी महापौर कांचना यन्नम यांच्या हस्ते खाऊ वाटप करण्यात आले. इम्तियाज यादगीर यांनी वृक्षारोपण करण्याचे संकल्प जाहीर केले.
अशाच प्रकारे तुमच्या भागातील बातम्या पाहण्यासाठी जयनगरी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि शेअर करा.